Abacus म्हणजे काय? Abacus म्हणजे ब्रेन डेव्हलप करण्याचं एक टूल, साधन. हे आहे Abacus. ही आहे अबॅकसची frame. These are the beads. या फ्रेमला डिवाइड करण्यासाठी हा जो मध्ये एक बार दिलेला आहे त्याला म्हणतात मिडल बार. याच्याने दोन पार्ट्स झाले. वरच्या पार्टला म्हणतात अप्पर beads, खालच्या बीड्सना म्हणतात लोअर beads. या ज्या लाईन्स दिसतात त्यांना म्हणतात रॉड. हे जे व्हाईट कलरचे जे पॉईंट्स दिसत आहेत त्यांना म्हणतात युनिट पॉईंट्स. आपलं ॲडिशन, सबट्रॅक्शन, मल्टिप्लिकेशन, डिव्हिजन हे सर्व ह्या एका टूलवर होणार आहे. टूल सेट करण्यासाठी करण्यासाठी अशी प्रोसेस आहे. त्याच्यानंतर जर आपल्याला beads काउंट करायचे असतील तर ते कसे करायचे? थंब यूज करून बीड्सला वर करायचं आहे. One, two, three, four. Minus करण्यासाठी फर्स्ट फिंगरने त्यांना खाली मूव्ह करायचं आहे. खालच्या साईडला फोर beads आहेत. फाय हा वरती आहे. वरच्या बीडची व्हॅ व्हॅल्यू फाय आहे. त्याला खाली मूव्ह करायचं आहे. मिडल बारला जॉईन केल्यानंतर त्याचा आन्सर येतो five. Five, six, seven, eight, nine. ही आहे युनिट रॉड, वन्सची रॉड. याच्यामध्ये झिरो टू नाईन नंबर्स येतात.